नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी एक रेसिपी शेअर करते जी की विदर्भामध्ये बनवली जाते आणि कॉमन आहे आमच्याकडे आणि सगळेच लहान मोठे आवडीने खातात आणि तुम्ही पण त्या भाजीचा वापर करता. तर ही आहे बघा लौकी, गावाकडून आणलेली होती लौकी. आता 8-10 दिवस तर होऊनच गेले गावावरून आलो आम्ही तेव्हा. एकदम कोवळी लुसलुसीत होती, पण 8-10 दिवसामध्ये वापर नाही झाला, त्याच्यामुळे ती राहून राहून जठर झाली. कापून घेतलं आणि त्याच्यामध्ये बिया होत्या, म्हणजे ह्या लौकीमध्ये बिया होत्या, तर बिया काढून घेतल्या, कारण बियांची पण भाजी वेगळी केली जाते आणि आपण बिया पण टाकू शकतो. मी इथे बिया काढून घेतल्या आणि जो वरचा मऊ असतो भाग, तो बी म्हणजे जिथे बिया असतात तो भाग मी कापून फेकून दिला, कारण ते जठर असल्यामुळे मग किसत नव्हती, एकदम चिटकत होती. तर मग मी ते कापून काढून दिला आणि इथे लौकी किसायला घेतलं. तर माझ्याकडे किसणी पण नाही आहे मोठी, छोटी आहे, त्याचाच वापर करते मी. आणि हो, लौकीपासून आमच्याकडे दाळ लौकी, लौकीची भाजी, लौकीचे धापोडे, लौकीचे वडे, लौकीचे कोफ्ता असे वेगवेगळे प्रकार केले जातात आणि लौकीपासून हलवासुद्धा केला जातो. मी ह्या वर्षी केली नाही, नाहीतर करते. तर असे वेगवेगळे प्रकार केले जातात. आता तेच तेच प्रकार खाऊन किंवा भाजी खाऊन कंटाळा आला आणि धापोडे पण बऱ्याचदा केले होते. ह्या वर्षी लौकीचे वडे आई, माझी वहिनी आली होती त्यावेळेस केले होते, तेव्हाची केले नाही, तर म्हटलं आता लौकीचे वडेच करूया. आणि कापून घेतलं, साल काढून घेतली आणि मस्त किस काढून घेतलं, किसून घेतलं. आणि त्या किसामध्ये जर पाण्याचं प्रमाण असेल तर तो पाणी गाळून आपण स्वतः पिऊ शकतो, हेल्दी असते. तुम्हाला तर माहिती आहे लौकीमध्ये प्रोटीन विटामिन किती जास्त प्रमाणामध्ये असते. जर कोणाला वेट लॉस वगैरे करायचं असेल तर लौकीचा ज्यूस पितात, ते फायदेशीर असते आपल्या शरीरासाठी. म्हणून तर तो पाणी म्हणजे लौकीच्या किसामध्ये जो पाणी होता तो फेकून न देता आपण तो पाणी पिऊन घ्यायचं. आणि जर समजा लौकीच्या किसातला जो पाणी असतो तो नाही काढला आणि त्याच्यामध्ये पीठ टाकलं तर मग खूप जास्त पीठ टाकावं लागेल आणि ते मग वडे थापायला जमणार नाही. याच्यासाठी म्हणून पाणी गाळून घ्यायचं, फेकून द्यायचं किंवा पिऊन घ्यायचं. तर इथे बघा लौकीचं किस किसून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे, कढीपत्ता, हिरवी मिरच्या, कांदे, तीळ टाकली थोडीशी, जिरा चवीपुरता टाकायचं आणि मस्त जास्त जास्ती वाजता असा कोथिंबीर टाकलेला आहे.
मीठ, हळद, हे सगळं साहित्य
कोथिंबीर आपण मेथी भाजी असेल आपल्याकडे ते सुद्धा टाकून द्यायची. आणि इथे एक वाटी मी आपले नाश्ता करायचे जाडे पोहे ते भिजवले होते, ते थोडंसं असं मॅश केली आणि ते टाकले. ते कशासाठी, तर आपले वडे कुरकुरीत होतात आणि असं पण कुरकुरीतच होतात, पण हा ऑप्शनल आहे, आपल्यावरती आहे पोहे टाकायचे किंवा नाही टाकायचे. तर मी पोहे टाकून पहिल्यांदाच ट्राय करते आहे, तर छान झाले होते वडे. नाश्ता करायचे पोहे बनवायचे जे पोहे आहेत जाड पोहे, त्यांचे सुद्धा वडे केले जातात, खूप छान लागतात. कुठल्याही पदार्थामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या जे आपण डेलीचे मसाले वापरतो ते टाकले आणि वेगळ्या पद्धतीने केले तर टेस्टी लागतीलच.
हे जे किस आहे लौकीचा आणि त्याच्यामध्ये जे जे आपण साहित्य टाकलं ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं, छान असे मिक्स झाले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर पीठ टाकायचं. तर पीठ कोणतं टाकायचं? तांदळाचं पीठ. आमच्याकडे जास्तीत जास्त तांदळाच्या पिठाचा वापर केला जातो, तर तिथे तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाच्या पिठाने मस्त कुरकुरीत असे होतात. वड्याचा जो प्रकार आहे तो कुरकुरीत होतो छान. तर तांदळाचं पीठ टाकायचं. पूर्ण लौकी नाही किसली मी, थोडं थोडं करून किसली आणि बाकीचं फेकूनच दिली. मला पण कंटाळा आला होता. मी म्हटलं दोघांना एवढे वडे बस होतात. आणि बघा मिक्स झाल्यानंतर पीठ टाकले तांदळाचं आणि तांदळाचं पीठ टाकल्यानंतर सुद्धा पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. किस आणि तांदळाचं पीठ छान असं मळून घ्यायचं. आता पीठ आपला सेट झालेला आहे अशा पद्धतीने, जास्त पातळ पण नाही, सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, नॉर्मल असं पीठ मळून घ्यायचं आणि गोल गोल पातळ पातळ आपले वडे थापून घ्यायचे. तेलामध्ये मस्त लालसर असे गोल्डन होईपर्यंत कुरकुरीत तळून घ्यायचे, खूप छान लागतात. आणि लौकीचे वडे तेल धरून ठेवतात, त्याच्यामुळे तेल चांगलं गळू द्यायचं. आणि पण पोहे आणि तांदळाचे पीठ टाकल्यामुळे तेल नाही धरून ठेवत, तर खूप छान असे चविष्ट लागतात लौकीचे. आपण नेहमी एकच एक प्रकार करत असू तर आपल्याला कंटाळा येतो नाही का खाण्याचा. तीच भाजी असेल आणि एकच पद्धतीने आपण खात असू तर कंटाळा येतो. आणि असे वेगवेगळे प्रकार ट्राय केले, वेगवेगळ्या पद्धतीने तीच भाजी आपल्या शरीरात गेली तर चव पण बदलते आणि तेवढाच आपल्या शरीराला जर ती भाजी हेल्दी असेल तर आपल्या शरीराला फायदा होतो. आणि लौकी असा एक प्रकार आहे जो सारखा आपण भाजीमध्ये वापर केला लौकीचा तर कंटाळा येतो, मला तर कंटाळा येतो. आणि आज पूर्वीपासूनच आईकडे सुद्धा आमच्याकडे लौकी, वाल, शेंग वगैरे असं लावतातच. आमच्या गावखेड्यामध्ये प्रत्येकच व्यक्ती लावतो, थोडंसं तरी लावतो, जागा असेल नसेल तरी घरी खाण्यापुरतं एवढं तरी लावतोच लावतो. तर असे लावायची आई वगैरे पण, पण मला कंटाळा यायचा आणि घरी पण सगळ्यांनाच कंटाळा यायचा लौकीची भाजी वगैरे खायला. तर माझी आई लौकीचे धापोडे जास्त प्रमाणामध्ये लौकीचे धापोडे करायची, वडे कधी कधी करायची, पण लौकीच्या धापोडेचा प्रकार आईकडे हमखास आणि भरपूरदा भरपूरदा केला जायचा. आता तर आता शेंग, वालाचे शेंग किंवा लौक्या आता कमी झाल्या, म्हणजे सीझन आता कमी होत आला, त्यामुळे काही जास्त लागत नाही. आणि जास्त लागले तर मग किती दुसऱ्यांना पण देऊन देऊन किती देणार, घरी पण खाऊन खाऊन किती खाणार. मग असे वेगवेगळे प्रकार ट्राय केले तर आपल्याला कंटाळासुद्धा येत नाही. बघा बोलत बोलत माझे वडे पण तळत आले आणि गरमागरम मी खायला पण दिले. आमच्या बाजूची जान्हवी होती त्यांना खायला दिलं. रुद्रांशच्या पप्पा तर त्यांनी खाल्लेच नाही गरमागरम, त्यांची सवयच नाही आहे. मी पण खाते गरमागरम बनवत बनवत. आणि माझा मुलगा तर इतका 6 वर्षाचा झाला पण त्याला असले काही प्रकार नाही आवडत. फक्त त्याला डोसा, अक्षा हे 2-4 प्रकार आहेत, त्याला ते रात्रंदिवस दिलं तरी कंटाळा येत नाही. आणि निधीला पण दिलं गरमागरम खायला. आणि गरम गरम खाण्यामध्येच कुठलाही पदार्थ असो, गरमागरम खाण्यामध्येच मजा असते. अशा पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आणि पातळ असल्यामुळे आतपर्यंत शिजले जातात आणि मस्त कुरकुरीत खमंग असे आपले वडे होतात. तर आता मी पूर्ण वडे नाही तळणार, जेवढे आता खायचे तेवढे तळणार आणि उद्या मग सकाळी नाश्त्याला वगैरे होतील, गरमागरम तळणार आणि खाऊन घेणार.
तर अशा पद्धतीने आमच्या विदर्भामध्ये लवकीचे वडे बनवले जातात आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही जर बनवले नसेल तर नक्की ट्राय करून बघा एकदा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का कमेंट करा, लाईक करा.